नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुळ शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम मऊसूत होतात, खुसखुशीत होतात, अगदी सहजरित्या कोणीही बनवू शकेल. तुम्ही इथे पाहू शकता मऊसूत तर झालेले आहेत आणि खुसखुशीत असे हे लाडू झालेले आहेत. चवीला छान लागतात आणि गुळ आणि शेंगदाणा घालून केलेले लाडू पौष्टिक आहेत. नवरात्रीच्या उपवासामध्ये खाण्यासाठी तुम्ही जर असे बनवून ठेवले तर हवाबंद डब्यात ठेवले तर भरपूर काळ टिकणारे, साधारणतः 2 ते 3 महिने हे सहजरित्या टिकतात. मग तुम्ही असे बनवून ठेवले तर मुलंही ते आवडीने खातील. चला तर मग पाहूया ते कसे बनवायचे. इथे पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. वाटीच्या प्रमाणात जर सांगायचं म्हटलं तर 2 वाट्या हे शेंगदाणे आहेत. मग तुम्ही वाटीच्या प्रमाणात घेऊ शकता किंवा वजनी प्रमाणातही घेऊ शकता. तुम्हाला मी इथे दाखवते, हे 2 वाटी शेंगदाणे आहेत, म्हणजेच हे 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत. एका वाटीच्या जरी बनवायचे असले तर तुम्ही त्या प्रमाणात बनवू शकता किंवा किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर त्या प्रमाणात बनवू शकता. तुम्हाला मी अचूक प्रमाण सांगणार आहे. जास्त गोड होत नाहीत. गुळाचं प्रमाण जर अचूक घेतलं, कधी कधी काय होतं जास्त गोड लाडू झाले तर ते खावेसे वाटत नाही, त्यामुळे गुळाचं अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. शेंगदाण्याचे लाडू तर बनवायचे आहेत तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घेत असताना मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. ते छान असे खरपूस भाजले तरच लाडू छान असे खुसखुशीत होतात. शेंगदाणे भाजून घेत असताना गडबड करायची नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मंद गॅसवरती ते छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजण्यासाठी जाडबुडाची कढई घ्या. मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, तो जाडबुडाचा होता म्हणून त्या लोखंडी तव्यामध्ये छान असे मंद गॅसवरती मी हे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे घाई गडबडीत जर भाजले तर बनवलेले लाडूही छान होत नाहीत, म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की शेंगदाण्याच्या कुटाचे लाडू बनवायचे आहेत तर ते शेंगदाणे भाजून घेताना अगदी खरपूस भाजायचे किंवा शेंगदाण्याची चिक्की जरी बनवायची असेल तरी मंद गॅसवरती हे छान असे भाजून घ्यायचे. गुळ शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ही रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पहा. शेंगदाणे भाजून घेत असताना एकसारखे हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे छान असे भाजले जातात. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत आणि त्या अशा साली पटकन निघतात ज्यावेळी खरपूस शेंगदाणे भाजले जातात ना त्यावेळी. हे शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त जर भाजले तर शेंगदाणे करपतील. इथे गॅस बंद केलेला आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ज्या भांड्यात आपण शेंगदाणे भाजून घेतले त्या भांड्यामध्ये शेंगदाणे तसेच ठेवायचे. म्हणजे भांडं गरम असतं, खाली गॅस बंद केलेला असतो, तरीही गरम भांड्यामुळे शेंगदाणे आणखी छान खरपूस होतात. मी थोड्याशा इथे साली काढून घेणार आहे. साली नाही काढल्या तरी चालते, ज्यांना काढायचे आहेत त्यांनी त्या शेंगदाण्याच्या साली काढून नंतर लाडू बनवू शकता. मी थोड्याशा त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने थोडंसं शेंगदाणे हातावरती चोळले तर त्याच्या साली पटकन निघतात.
आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे, त्यामुळे जास्त डाळी करायची गरज नाही. फक्त साली अलगद काढून घेतल्या आणि मोठ्या मोठ्याच मी साली काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही सर्व शेंगदाण्याच्या छान साली काढून घ्या. मी इथे वेलची सोलून टाकलेली आहे. मी कुठेतरी असा व्हिडिओ पाहिलेला आणि त्यामध्ये सांगितलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची सोलून अशीच टाकायची, फिरवल्यानंतर छान बारीक होते, परंतु बारीक झाली नाही. तुम्ही वेलचीची पूड करून त्यामध्ये नक्की घाला. इथे एक वाटी शेंगदाणे आपण घेणार आहे आणि सुरुवातीला सर्व शेंगदाणे एकत्रित बारीक करता येणार नाहीत, मग सुरुवातीला एक वाटी शेंगदाणे, त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. एक वाटीला एक वाटी जर तुम्ही गूळ घातला तर बनवलेले लाडू जास्तच गोड होतात आणि खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे गुळाचं प्रमाण घेत असताना एक वाटी शेंगदाण्यासाठी पाऊण वाटी गूळ अचूक प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही त्यासाठी एक वाटीसाठी एक वाटी गूळ घेऊ शकता, परंतु एक वाटीला मी कमी गूळ घेतलेला आहे आणि मिक्सरला पल्स मोडवरती छान असं फिरवलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडं भरडं दळून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, कारण शेंगदाण्याचे लाडू खात असताना दाताखाली शेंगदाणे थोडेसे शेंगदाण्याच्या डाळी लागाव्यात, त्यामुळे लाडू छान असे छान लागतात. मग जास्त बारीक पण करून घेऊ नका, थोडंसं जाडसरच वाटून घ्या. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. राहिलेले शेंगदाणे आहेत तेही अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. तुम्हाला एक वाटीच्या प्रमाणात दाखवण्यासाठी मी दोन वेळा एक एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि राहिलेले एक वाटी शेंगदाणे आहेत, तुम्ही ते पाहू शकता. नंतर लक्षात आलं की तुम्हाला एक वाटीच्या मापाने दाखवावं म्हणून एका वाटीत घातलेले आहेत आणि पाऊण वाटी त्यामध्ये गूळ घातलेला आहे, थोडीशी वेलची टाकलेली आहे आणि छान असं मिक्सरला जाडं भरडं दळून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. दोन्ही एकत्रित करून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचे आपल्याला आता लाडू वळायचे आहेत. हे मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे एकत्र बारीक करून घेत असताना मिक्सरला फिरवताना पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, त्यामुळे एकसारखे छान असे बारीक होतात शेंगदाणे. थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन अशा पद्धतीने एकसारखा लाडू बनवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. कुठेही आपल्याला हे लाडू बांधून घेत असताना तुपाची गरज लागलेली नाही आणि कमी गुळाचं प्रमाण होतं तरी लाडू छान असे वळले जातात. गुळाचा कलर जर काळपट असेल तर लाडू तुम्हाला काळपट दिसतील, परंतु गूळ हा काळपट कलरचा नव्हता त्यामुळे लाडू असे दिसत आहेत, परंतु चवीला अप्रतिम झालेले. गूळ घेत असताना चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. घरामध्ये जो आपण रेग्युलर वापरासाठी जो गूळ वापरतो, मग सेंद्रिय असो किंवा तुम्ही जो वापरत असाल तो गूळ तुम्ही घेऊ शकता. गुळ शेंगदाणा लाडू बनवत असताना शक्यतो गूळ पावडर जी भेटती ती वापरायची नाही, त्यामुळे लाडू वळण्यासाठी त्रास होतो, पटकन लाडू वळले जात नाहीत.
सर्व जे मिश्रण आहे त्याचे अशाच पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. 1 किलो जर शेंगदाणे घेतले त्याचे जर लाडू बनवायचे म्हटले तर साधारणतः 40 ते 45 लाडू होतात या मापात जर तुम्ही बांधले तर. एका वाटीच्या प्रमाणात जर शेंगदाणे घेऊन त्याचे जर लाडू बनवले तर 6 ते 7 लाडू बनतात. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात लाडू बनवायचे आहेत तेवढ्या प्रमाणात शेंगदाणे आणि गूळ घेऊन लाडू बनवू शकता. असे जर लाडू बनवून ठेवले तर साधारणतः 2 ते 3 महिने सहजरित्या टिकतात. खराब न होणारे, जास्त दिवस टिकणारे. इथे तुपाचा कुठेही वापर केलेला नाही. झटपट होतात. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. लाडू बनवत असताना तुम्हाला अचूक प्रमाणात कसे बनवायचे हे सांगितलेले आहेत. लाडू तर खूप छान चवीला झालेले. या नवरात्रीला तुम्ही अशा पद्धतीने नक्की लाडू बनवून पहा. नवरात्री स्पेशल उपवासासाठी बनवू शकता किंवा मधल्या भुकेसाठी, छोट्याशा भुकेसाठी असे बनवून जर ठेवले तर मुलं ते आवडीने खातात. कमी साहित्यामध्ये कमी पसारा करता झटपट होणारे पौष्टिक असे खुसखुशीत गुळ शेंगदाणा लाडू. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या नवरात्रीमध्ये बनवताय ना अशाच पद्धतीने गुळ शेंगदाणा लाडू. लाडू तर बनवून झालेले आहेत, पण आपण एक लाडू फोडून पाहूया. एकदम मऊसूत असे झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. मऊसूत आणि खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत. या पद्धतीने शेंगदाणे बारीक करत असताना थोडेसे जाडे भरडे वाटून घ्या, म्हणजे लाडू जे बनवलेले आहेत ते छान होतात. गूळ शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची हा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही नक्की जाऊन बघा. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी कशा वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.